चव्हाण साहेब, तुमचं प्रत्येक पाऊल उन्नतीची दिशा दाखवणारा, तुमची प्रत्येक दिशा प्रगतीचा मार्ग दाखवणारा, अशा असंख्य पाऊल खुणा आम्ही जपल्यात मनाशी आणि उभे आहोत तुम्ही दाखवलेल्या मार्गावर तुमच्या स्वागतासाठी. तर पाऊस भरपूर असल्यामुळं, इरादे हैं जिनके पक्के, इरादे हैं जिनके पक्के, वे आगे बढ़ जाते हैं, टकराते हैं वे तूफानों से, वही मंजिल पाते हैं. म्हणजे तुमच्यामध्ये कुवत आहे, कारण की पूर्णपणे एका कार्यकर्त्यापासून पूर्णपणे इथपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पक्षाला घेऊन गेलेला आहे. तरुण वर्ग हा तुमच्या प्रत्येक तरुण वर्गाच्या गळ्यातलं तुम्ही ताईत बनलेला आहात आणि तुम्ही राष्ट्रवादीच्या मार्फत पवार साहेबांनी जे सांगितलेलं कार्य आहे किंवा पवार साहेबांचं जे कार्य आहे अल्पसंख्याकासाठी, OBCसाठी, गोरगरिबासाठी, दलितांसाठी जे कार्य तुम्ही पुढे घेऊन चाललात त्या ठिकाणी चव्हाण साहेब, ते खरंच वाखाणण्याजोगे आहे. आणि अपेक्षा आहे त्या ठिकाणी ज्यावेळेस बी हे लोक किंवा हे तरुण वर्ग गोर गरीब आवाज देतील, आतापर्यंत तर तुम्ही आलाच आहात, परंतु त्या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणा, OBC म्हणा, विद्यार्थ्यांच्या संविधान परिषद म्हणा, आम्ही सर्व तरुण किंवा माझ्यातर्फे मी तुम्हाला शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये जरूर तुम्ही एका दिवशी आमदार म्हणून या ठिकाणी याल. या ठिकाणी
होतो या नावाचा जय जयकारा, रुबाब दादाचा लयच न्यारा. गोरगरिबांना त्याचा सहारा, मानितो दादाला गाव यो सारा. मनान सच्चा हैलय नेक, दिलात बसलय राव. मनान सच्चा.
एवढ्या वादळातही आज आपण सक्षमपणे उभे आहोत. येणाऱ्या काळात सुद्धा कसलंही वादळ असलं, कसलाही जरी पूर आला, तर आपल्याला सक्षमपणे उभं इथं राहायचंय.
आता आमचा गाडीत येत असतानाचा विषय चालू होता. मला लक्ष्मणरावजी कांबळे विचारले की तुम्ही कुठल्या काळात होता तिथं? मी सांगितलं, ज्यावेळेस मी इथं होतो त्यावेळेस इथं भूकंप झाला होता. भूकंपाच्या काळातला इथला मी आहे आणि इथल्या गावचं पाणी मी लहानपणीच पिलंय. बऱ्याच लोकांना राजकीय फायदा घेण्यासाठी इथलं जरी राशन कार्ड बनवलं असलं तरी त्यांना पाणी पाजवण्याची जबाबदारी आपली भविष्य काळात आपली आहे. म्हणून येणाऱ्या काळात खंबीरपणे इथं राष्ट्रवादी मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. तुमच्या कुठल्याही अडीअडचणीला कधीही मला फोन करा, मी तत्परतेने तयार असेन आणि इथं येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मजबूत करून इथला संविधानिक पदावर बसवण्याचा मानस जो आपला इथला सरपंच असेल किंवा कुठलंही पद असेल, संविधानिक पदावर, संविधानिक पद म्हणजे पक्षाचं नसून ते शासनाचं असावं आणि त्या शासनाच्या पदावर आपण येणाऱ्या काळात इथून आपले युवक तरुण बसवण्याचं काम करूयात, एवढाच विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.